एक छोटीशी कविता. सये सांगना तुला आजही धडधडते का, सये सांगना तुला आजही धडधडते का, नजर आपली भिडताना. सये सांगना वळूनी तू पाहतेस का, ओढणी वाऱ्यावर उडताना. सये सांगना तुला आजही धडधडते का, नजर आपली भिडताना. सये सांगना वळूनी तू पाहतेस का, ओढणी वाऱ्यावर उडताना. सये सांगना ओठ होतात का पाकळी गुलाबी फुललेली, सये सांगना ओठ होतात का पाकळी गुलाबी फुललेली, सांज गंधाळते का जखम जुनी सललेली. सये सांगना गुणगुणते का तू गीत माझे कधी एकटेपण असताना. सये सांगना तुला आजही धडधडते का, नजर आपली भिडताना. कधी उदास कधी शहारणे, कधी उदास कधी शहारणे, आठवून जुनेच वागणे वेडे. कधी उदास कधी शहारणे, आठवून जुनेच वागणे वेडे, मला न कळले तुला तरी ग सुटले का हे अवघड कोडे. कधी उदास कधी शहारणे, आठवून जुनेच वागणे वेडे, मला न कळले तुला तरी ग सुटले का हे अवघड कोडे. या कोड्यात गुंतण्याची धडपड करतेस का तूही सुटताना. सये सांगना तुला आजही धडधडते का, नजर आपली भिडताना. सये सांगना वळूनी तू पाहतेस का, ओढणी वाऱ्यावर उडताना. सये सांगना.